महासागराचं चरित्र मला माहीत आहे. महासागराचं चरित्र मला माहीत आहे. माहीत आहे त्याची महतीही. पण मी राहतो आहे फुलाच्या पाकळीवर अवकाशातून उतरलेल्या दहिवराच्या एका लहानशा थेंबामध्ये. मला माहीत आहे हेही की जगातील साऱ्या थेंबांवर अंतिम मालकी आहे महासागराची. आणि तरीही माझी बांधिलकी पृथ्वीला वेढणाऱ्या त्या सीमाहीन महातत्वाशी नाही, तर ती आहे माझ्याच अस्तित्वाने ओथंबलेल्या स्फटिकाच्या या थेंबाशी. कारण माझी बांधिलकी ज्ञानाची नाही, आहे फक्त प्रेमाची. महासागराचं चरित्र मला माहीत आहे. महासागराचं चरित्र मला माहीत आहे, माहीत आहे त्याची महतीही. पण मी राहतो आहे फुलाच्या पाकळीवर अवकाशातून उतरलेल्या दहिवराच्या एका लहानशा थेंबामध्ये. मला माहीत आहे हेही की जगातील साऱ्या थेंबांवर अंतिम मालकी आहे महासागराची. आणि तरीही माझी बांधिलकी पृथ्वीला वेढणाऱ्या त्या सीमाहीन महातत्वाशी नाही, ती आहे माझ्याच अस्तित्वाने ओथंबलेल्या स्फटिकाच्या या थेंबाशी. कारण माझी बांधिलकी ज्ञानाची नाही, आहे फक्त प्रेमाची. ठेवी. कुसुमाग्रज. Thank you.